उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या शासकीय विजयगड बंगल्याबाहेर अंगणवाडी सेविकांचं आंदोलन. मागील 52 दिवसांपासून अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरू आहे. आज नागपूर येथील उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या शासकीय विजयगड बंगल्याबाहेर अंगणवाडी सेविकांनी आंदोलन सुरू केलं आहे. त्यामुळे ajitpawar यांच्या शासकीय बंगल्याची सुरक्षा देखील वाढवण्यात आलेली आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका या रोज वेगवेगळं आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मात्र सरकार आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून टाळाटाळ करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे. म्हणून आज थेट उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या शासकीय निवासस्थानासमोर अंगणवाडी सेविका बसून शिट्ट्या वाजवत सरकारची कान उघडणी करण्याचा प्रयत्न करत आहेत.
आम्हाला आमची वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे, ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे आणि आमचं पेन्शन आम्हाला मिळालं पाहिजे. कारण आम्हाला एकमुश्त रक्कम मिळत होती. 1 लाख रिटायर झाल्यानंतर 1 लाख कार्यकर्तीला आणि सेविकेला 75,000.
आता काय माहिती सरकार आम्हाला का गांभीर्याने घेत नाही हे आम्हाला त्यांच्या मनातलं आम्हाला माहिती नाही.
एवढ्याशा रकमेमध्ये आम्हाला भागत नाही.
पण आम्ही 4 डिसेंबरपासून उतरलेला अंगणवाडी सेविका मदतनीस त्या संघटनेच्या नेतृत्वाखाली 18 तारखेला आम्ही भव्य मोर्चा नागपूर झिरो माईलमध्ये काढला.
परंतु आमच्या मानधनाच्या निम्मे आम्हाला दरमहा पेन्शन आमची मंजूर झाली पाहिजे. कारण आता महागाईच्या काळात आम्हाला परवडत नाही. आमचं वेतनसुद्धा वाढलं पाहिजे, आमचा वेतनाचा दर्जा आम्हाला लागू केला पाहिजे.
भव्य दिव्य इतिहासात गाजेल असा मोर्चा काढला, तरी या सरकारने बैठक घेतो म्हटलं आणि बैठकीमध्ये काही आमच्या बाजूने त्यांनी निर्णय घेतलेले नाही.
ग्रॅज्युएटी आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला ग्रॅज्युएटी आणि वेतन श्रेणी या सरकारनं लागू केली पाहिजे.
परत परत त्यांनी पत्र काढलं आम्हाला कंपाऊंड काढण्याचं, म्हणून हा आम्ही निषेध.
परंतु हे गेंड्याच्या कातडी असलेलं सरकार अजूनही बहिरं झाल्यासारखं सोंग करते आणि आमचे प्रश्न ऐकून घेत नाही.
आणि परत आता अजून परवा, काल परवा पण सुद्धा आम्ही पुन्हा झिरो माईलला घेराव टाकलेला आहे.
आज 52वा दिवस, 53वा दिवस आला आहे, परंतु या सरकारला आजपर्यंतही जाग आला नाही.
पण या सरकारने या बजेटमध्ये आमचा कुठलाही अंगणवाडी सेविका मदतनीसचा विचार केला नाही.
आम्ही थाळीनाद केला, आम्ही शिट्या वाजवून यांचे कान उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु हे अजूनही जागे होऊन राहिले नाही.
आम्हाला 26,000 सेविकेला आणि 20,000 मदतनीसला पाहिजे आहे आणि ग्रॅच्युटी आणि मंथली पेन्शन ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
आज 12:30 वाजता कॅबिनेटची बैठक आहे आणि म्हणून आम्ही अजित पवारांच्या बंगल्याच्या समोर त्यांच्या समोर इथे बसलेलो आहे.
या मागण्या आम्हाला पूर्ण जर या सरकारने आजही दखल घेतलेली नाही, म्हणून आम्ही त्यांच्या बंगल्याच्या समोर इथे येऊन बसलेलो आहे. कारण
Bureau report, SBN Marathi, Nagpur.